नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सांगली या कार्यालयाचे पत्र आज दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती, जिल्हा सांगली, सर्व प्रशासनाधिकारी, नपा मनपा सांगली, सर्व मुख्याध्यापक, सर्व जिल्हा सांगली, सर्व माध्यम, सर्व व्यवस्थापनाच्या शाळा यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक माध्यमिक शाळेतील शिक्षकांच्या पाठ टाचनाबाबत. पत्रात म्हटलेले आहे की उपरोक्त संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये माननीय सहसंचालक, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण, पुणे यांच्याकडून प्राप्त झालेल्या पत्रामध्ये संदर्भ क्रमांक 1 अन्वये प्राथमिक माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक शिक्षकांना पाठ टाचण काढण्याची सक्ती करण्यात येऊ नये असे निर्देश होते. त्या निर्देशास अनुसरून या कार्यालयाकडून संदर्भ क्रमांक 2 नुसार उपरोक्त पत्रानुसार कारवाई करण्यात यावी असे निर्देश देण्यात आले होते. तथापि संदर्भ क्रमांक 2 नुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3च्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 16 ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णय यामध्ये मुद्दा क्रमांक 19.2मध्ये दैनिक टाचण नियमित काढण्यात आल्यास त्यास गुण दिले जात आहेत. त्यानुसार शिक्षकांनी पाठ टाचण करणे आवश्यक असल्याची बाब स्पष्ट होते. तसेच संदर्भ क्रमांक 4 अन्वये शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा स्काफ मूल्यांकनमधील मुद्दा क्रमांक 1.1 अभ्यासक्रम नियोजनमधील उपमुद्दा क्रमांक 1.1.1मधील स्तर 3मध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षक पाठ नियोजन करताना NCF, SCF आणि NEP 2020 पीच्या शिफारसी व अध्यापन निष्पत्ती लक्षात घेतील असे नमूद केले आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णय आणि संदर्भ क्रमांक 3च्या मार्गदर्शक सूचना यांचा विचार करता माननीय सहसंचालक, पुणे यांच्या परिपत्रकास अनुसरून संदर्भ क्रमांक 4 अन्वये या कार्यालयाचे पाठ टाचण काढण्याची सक्ती न करण्याबाबतचे पत्र रद्द करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 16/10/2025 अन्वये सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील मुख्याध्यापक शिक्षकांनी पाठ टाचण काढणे अपेक्षित आहे याची नोंद घ्यावी असे आदेश राजेसाहेब लोंढे, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सांगली यांनी दिले आहेत. मित्रांनो, या पत्रानुसार आता खाजगी शाळेतील सर्व शिक्षकांना पाठाविषयाचा लेखी पुरावा आता ठेवावा लागणार आहे. त्यासाठी सर्व शिक्षकांना पाठ टाचण काढणे अनिवार्य करण्यात आले आहे. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर, शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घ्यावे.